इथं आम्ही आलेलो आहोत शिवात्मजाच्या स्कूलच्या जवळ आणि शिवात्मजा चालली. शिवात्मजा म्हणते मला जायचं नाहीये. चल पटकन फास्ट बाबू. हा चल सरळ चल, आलं जवळ इथे बघ स्कूल. चल पटपट, ते बघ, गाडी तिथं जायचंय आपल्याला. इकडे बघ, चल पुढं. किती माती बघ. आलेलं आहे शिवात्मजाचं स्कूल. बोट पकड माझं.
नंतर नंतर येते. चल, आपण आज वरती जायचं.
चल चला. आणि इथं हा शिवात्मजाचा आल्याला खेळ सुरू झाला. तर आता जस्ट आम्ही शिवात्मजाच्या स्कूलमधून घरी आलेलो आहोत आणि बाहेर एवढं भयानक ऊन आहे. म्हणजे आम्ही गेलेलो किती 11 वाजता गेलो असतो, कार्यक्रम होता 11:30 वाजता इंडक्शनचा आणि कार्यक्रम जस्ट आता संपला. आत्ता म्हणजे 2 वाजता संपला आणि अर्धा तास घरी यायला लागला आम्हाला. आणि ऑटोसाठी बघत होते पण ऑटोच भेटत नव्हती, बहुतेक दुपारची वेळ असल्यामुळे भेटत नसेल. आणि आता जस्ट आम्ही घरी पोहोचलो आहे. आणि शिवात्मजा बघा, शिवात्मजा खाते आईस्क्रीम, कारण तिथं त्यांनी फ्रुटी नाही माझा दिलेला, पण माझा होता त्याच्यामुळे मी तिला काही दिला नाही तो. आणि तर त्यामुळे मग तिला आईस्क्रीम घ्यावी लागली मला येताना. मग ते आता आईस्क्रीम खाते, कारण खरंच खूप इतकं गरम होतं आहे ना बाहेर, भयानक गरम होतं आहे. तर आत्ताच आम्ही आलो आहे. तर त्यांनी सांगितलं म्हणजे की पूर्ण वर्षभरात काय काय ॲक्टिव्हिटीज असतील आणि काय प्रोसेस आहे किंवा काय करिक्युलम आहे त्यांचा. तर ते त्यासाठी इंडक्शन होतं, तर ते ऑलमोस्ट 2-2.5 तास चाललेलं आहे आणि 2 वाजता संपून जस्ट आम्ही घरी आत्ता आलेलो आहोत. तर एकंदरीत म्हणजे स्कूल आणि स्टाफ तर एकदम छान आहे. तर आता बघूया 1 एप्रिलपासून शिवात्मजाचं स्कूल सुरू होईल. आणि welcome किटसाठी मी विचारलं तर त्यांनी सांगितलं की welcome किटसाठी म्हणजे जेव्हा त्यांना रिसीव्ह होईल त्यावेळेस ते Welcome किटसाठी त्यांनी सांगितलं की ते जेव्हा त्यांना रिसीव्ह होईल त्यावेळेस ते पिंग करतील, तर त्यावेळेस ते घेण्यासाठी जावं लागेल. तर ठीक आहे. आणि शिवात्मजाने बिलकुल म्हणजे बिलकुल पण त्रास दिलेला नाही आहे. एवढं 2-2.5 तास एकदम शांत बसली आणि सगळे तिथला स्टाफ सगळे तिचं कौतुक करत होते की एवढा वेळ म्हणजे न मोबाईल बघता एकदम शांतपणे ती सगळं ऐकत होती, बघत होती. आणि मेन म्हणजे तिथं कोणतेच मुलं नव्हते, कारण सगळे पॅरेंट्स म्हणजे एकटेच आलेले होते. पण मी शिवात्मजाला घरी कोणी नव्हतं म्हणून मी शिवात्मजाला घेऊन गेले होते. तर शिवात्मजाने देखील खूप एन्जॉय केलेला आहे. आणि आता ती एवढी थकली आहे, म्हणजे जाताना पायी चालली, येताना पायी चालली, त्यामुळं ती आता म्हणजे एकदम मस्त झोपणार आहे. तर उठल्यानंतर तुम्हाला दाखवते मी आणि पुढचं काय म्हणजे पुढचं काय रुटीन आहे ते दाखवते मी. तर तोपर्यंत बाय कर शिव.
बाय.
आणि शिवात्मजाचा असा मस्त प्रोग्राम चालू आहे आईस्क्रीम खाण्याचा. ही आईस्क्रीम शिवात्मजाने आता ऑलमोस्ट फिनिश केली आहे मला एवढं बोलेपर्यंत. तर ठीक आहे, चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, स्टे ट्यून. मी pineapple आणले आज शिवात्मजासाठी, कारण शिवात्मजाला वेगवेगळ्या फळांचं juice खूप आवडतं. तर म्हटलं चला आज pineapple घेऊया. तर ही pineapple आणलेलं आहे. आणि आज मी बनवणार आहे पनीरची भाजी. तर ग्रेव्हीसाठी मी हे 4 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो आणि इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे. यामध्ये लसूण देखील अजून घालणार आहे. आणि इथे थोडे काजू भिजत घातलेले आहेत ग्रेव्हीसाठी. आणि हे आहे paneer. ते मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं की मी paneer पाण्यात भिजत ठेवते, जेणेकरून ते खराब होत नाही किंवा वास येत नाही. तर हे आहे पाव किलो paneer. आणि इथे तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये तापवण्यासाठी. यामध्ये मी आधी paneer तळून घेणार आहे आणि त्यानंतर मग कांदा आणि टोमॅटो परतून घेणार आहे यामध्ये ग्रेव्हीसाठी. आणि हे paneer आता चांगलं आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे paneer आम्ही ज्यांच्याकडून दूध घेतो ना त्या काकांकडूनच घरगुती पद्धतीने बनवलेलं, त्यांनी घरी बनवलेलं paneer मी घेत असते नेहमी. तर paneer खूप छान असतं हे. तर चला मग, आणि मी इथं आता कांदा परतून घेत आहे. तर कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि आलं लसूण देखील यामध्ये परतून घ्यायला टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा एकदम लालसर मस्त असा भाजलेला आहे. आता मी यानंतर टोमॅटो परतून घेणार आहे. आता टोमॅटो मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर आता मी परतून घेते टोमॅटो. आणि टोमॅटो देखील तुम्ही बघू शकता मस्त असा परतलेला आहे. तर आता या सगळ्याची मी प्युरी बनवून घेणार आहे. चला तर मग, आणि आता ही जी प्युरी केलेली आहे ती मी परतून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी बनवून रेडी आहे. वर लाईट आहे त्यामुळे कलर थोडा वेगळा दिसत असेल, पण एकदम रेड कलर आलेला आहे. अशी मस्त अशी भाजी बनवून रेडी आहे.
तर डिटेल मी व्हिडिओ नाही केलेला आहे ह्या recipe चा. तर अशा पद्धतीने भाजी मस्त बनवून रेडी आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता मी घेतलेला आहे जिरा राईस बनवण्यासाठी. तर पनीरची भाजी म्हटलं की जिरा राईस तर झालाच पाहिजे.
तुला शिवात्मजासाठी मस्त असा pineapple juice.
चला तर मग आणि आता मी शिवात्मजाची तयारी करते. शिवात्मजा जस्ट झोपेतून उठली आणि तिला खेळायला घेऊन जाते. चला तर मग. तर आता माझा स्वयंपाक बऱ्यापैकी झालेला आहे आणि शिवात्मजा इथं निघालेली आहे खेळायला juice पिऊन स्कूटर घेऊन. आता शिवात्मजाला हे मॅन्डेटरी झालं की शिवात्मजा स्कूटर घेऊनच जाते खेळायला. हाय कर बाबू.
हाय.
चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
Hello friends. भाजी.
शिव. तर असं आहे आज आमचं जेवण, पनीरची भाजी, जिरा राईस आणि चपाती. आणि शिवात्मजा इथं बसलेले आहे, वेट करते जेवणाचा. शिव, काय खायचं तुला?
काय? मला हे खायचं, हे खायचं, हे खायचं, हे खायचं.
हे खायचं, हे खायचं.
पाणी प्यायचं.
हां, ओके. चला तर मग. ही बघा आमची नवरीबाई शिवात्मजा. आणि आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता चालू आहे शिवात्मजाचा आणि माझा वॉक घरातल्या घरातच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ही पळपळ आता अशीच चालू राहणार आहे थोडा वेळ. चल इथे गुड नाईट कर सगळ्यांना.
Bye, good night.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye. Thanks for watching.